CSMT येथील हार्बर मार्गावरती सलग दुसऱ्यांदा रेल्वेचा डबा रुळावून घसरण्याची घटना घडलेली आहे. सध्या आपण CSMT स्थानकामध्ये आहोत आणि याच ठिकाणी खरं तर काहीच वेळापूर्वी रेल्वे जी आहे ती रुळावून खाली आल्याची घटना घडलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की खरं तर ही रेल्वे रिकामी डबा जो आहे तो पूर्ण रेल्वे जी आहे ती खरं तर CSMTकडे येत होती आणि त्याचवेळी खरं तर ही दुर्घटना घडलेली आहे. खरं तर मागच्या 2 दिवसापूर्वीच अशाच पद्धतीची घटना घडली होती. आज आपण पाहत आहोत की आजची परिस्थिती ही संपूर्ण लोकल जी आहे ती रिकामी होती आणि त्याच्यामुळे कोणतीही दुर्घटना खरं तर घडलेली नाहीये. मात्र आता पुन्हा एकदा लोकल जी आहे ती रुळावरती आणण्यासाठी म्हणून मध्य रेल्वेचे सगळे प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्थानिक पोलीस असतील किंवा मग रेल्वे पोलीस असतील यांच्या मदतीने पुन्हा एकदा ह्या संपूर्ण भागामध्ये लोकांना त्रास होऊ नये यासाठी खरं तर काळजी घेतली जात आहे. सध्या आपण बघितलं तर या प्लॅटफॉर्मचा नंबर 2चा जो प्लॅटफॉर्म आहे त्याला सील करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी प्रवाशांची काळजी मध्य रेल्वेकडून घेतली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वेच्या या दुर्घटनेमुळे जी काही लोकांना जो काही त्रास होत आहे त्यासाठी लोकांसाठी सातत्याने अनाऊन्समेंट केली जात आहे की मेन लाईनवरून खरं तर प्रवाशांनी आता प्रवास करायचा आहे आणि त्यासाठी परवानगी सुद्धा दिलेली आहे. त्यासोबतच प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 1 वरती सध्या वाहतूक सध्या बंद असल्यामुळे प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती मध्य रेल्वेच्या पनवेलसाठीच्या ज्या लोकल आहेत त्या खरं तर लागत आहेत आणि त्याच्यामुळे प्रवाशांना त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे. खरं तर आता लवकरात लवकर ही जी दुर्घटना आहे ती कशा पद्धतीने ती संपूर्ण जी यंत्रणा आहे ती पुन्हा कशी रुळावरती येईल यासाठी प्रयत्न चालू आहेत. मात्र एकूणच सलग झालेल्या या घटनेमुळे प्रवाशांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि याच्यावरती आता मध्य रेल्वेचं अजून स्पष्टीकरण आलेलं नाही. मात्र मध्य रेल्वे या सगळ्यावरती नेमकं काय तोडगा काढणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.